नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Deepak Kaldhone, M S C forensic science NET SET. गेले दहा वर्ष आपण फोरेन्सिक सायन्स हा विषय शिकवत आहोत. आजच्या या लेक्चरमध्ये आपण departmental P S I मुख्य परीक्षा या परीक्षेमध्ये फोरेन्सिक सायन्स या विषयातील एक जो महत्त्वाचा टॉपिक आहे त्याला म्हणतो आपण पोलीस तपासामध्ये किरणांचा उपयोग, या टॉपिकबद्दल आपण डिस्कस करणार आहोत. आपण जर पाठीमागचे पेपर पाहिले असतील डिपार्टमेंटल पी एस I मुख्य परीक्षा, तर या परीक्षेमध्ये बघा प्रत्येक परीक्षेमध्ये जवळजवळ एक ते दोन प्रश्न हमखास विचारले गेलेले आहेत की खालीलपैकी कोणत्या किरणांचा उपयोग आपण कोणत्या कामासाठी करत असतो. ठीक आहे, तर आजच्या या लेक्चरमध्ये आपण पाहणार आहोत की फॉरेन्सिक सायन्समध्ये वेगवेगळे कोणते किरण वापरले जातात, त्या किरणांचा आपण उपयोग कोणत्या कामासाठी करत असतो आणि प्लस याच्यावरती आपण जो महत्त्वाचा डिपार्टमेंटल पी एस I मुख्य परीक्षेला जे प्रश्न होते ते प्रश्न पण आपण एक दोन प्रश्न याच्यामध्ये पाहून घेऊया. चला तर मग वेळ न घालवता आपण सुरुवात करूया टॉपिकला. तर आपला आजचा टॉपिक आहे तो म्हणजे पोलीस तपास कामात कोणकोणते किरणे आपण वापरतो आणि त्या किरणांचा आपण कशासाठी उपयोग करतो. तर पहिलं किरण आहे बघा महत्वाचं, त्या किरणाला म्हणतो आपण कोणतं किरण, तर यामध्ये पहिलं किरण आहे ते म्हणजे एक्स रे. ठीक आहे, त्यालाच आपण मराठीमध्ये जर पाहायचं म्हटलं तर त्याला आपण क्षय किरण असं आपण म्हणतो. क्षय किरणे सर्वांना माहिती असतील, त्यासाठी आपण सुरुवातीला घेतलेला आहे क्षय किरण एक्स रे, बरोबर. आपल्याला समजा काय दुखापत झाली, काय हाड वगैरे मोडलं आपल्या शरीरातील, तर आपण दवाखान्यात जातो आणि आपला एक्स रे काढून घेतो, बरोबर. त्याच पद्धतीने आपण फॉरेन्सिक सायन्समध्ये सुद्धा काय करतो, आपण या एक्सरेचा उपयोग करू शकतो. जर समजा फॉरेन्सिक मेडिसिनमध्ये जखमा होतात, तर समजा एखादा हाड वगैरे फ्रॅक्चर झाला असेल तर हाड फ्रॅक्चर झाले का नाही हे शोधण्यासाठी आपण त्या व्यक्तीच्या शरीराचा एक्सरे काढत असतो. ठीक आहे, हे सोपं आहे पहिलं. दुसरं बघा काय आहे, जर एखादी गोळी अग्निशास्त्र फायर केल्यानंतर एखादी गोळी जर शरीरात घुसली आहे किंवा नाही हे शोधण्यासाठी सुद्धा आपण एक्सरे पाहत असतो किंवा एक्सरे घेत असतो, किंवा अग्निशास्त्राने झालेली जखम असेल ते जखम शोधण्यासाठी सुद्धा आपण एक्सरेचा उपयोग करत असतो. ठीक आहे, आणि अग्निशास्त्र प्रकरणामध्ये बघा आपल्याला एक पाहिलं असेल तुम्ही अग्निशास्त्राने होणारी जखम, ठीक आहे, गोळीनं प्रवेश केल्याची जखम आणि गोळी बाहेर केल्याची जखम, यावरती आपण आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेला आहे बघा, त्यामधील महत्त्वाचा जो फरक असतो तो फरक सुद्धा तुम्ही पाहून घेऊ शकता. तर त्यामध्ये बघा गोळीच्या प्रवेशाची जी जखम असते, जिथून गोळी प्रवेश करते, प्रवेश केलेल्याची जी जखम असते त्या जखमेभोवती आपल्याला एक विशिष्ट प्रकारचं वर्तुळ मिळतं, त्या वर्तुळाला म्हणतो आपण शिशाचे वर्तुळ. कोणतं वर्तुळ मिळतं तर शिशाचे वर्तुळ म्हणतो मिळतं, त्यालाच आपण इंग्लिशमध्ये लेड रिंग असं म्हणत असतो. ठीक आहे, लेड रिंग. तर ह्या हे जे शिसा असेल किंवा लेड रिंग असेल ती जर आपल्याला दिसली, आपण त्यांना काय करू शकतो की या किरणाखाली आपण पाहू शकतो आणि ते जे दिसलं तर त्याच्यावरून आपण सांगू शकतो की ही जखम ही गोळीनं प्रवेश केल्याची जखम असेल, बरोबर का. तर त्यासाठी सुद्धा आपण या क्षय किरणांचा उपयोग करत असतो. नंतर बघा या क्षय किरणांचा उपयोग पुढचा कुठं आहे महत्वाचा, तो म्हणजे काय, तर एखाद्या सुटकेसमध्ये किंवा पार्सलमध्ये स्फोटके किंवा दारुगोळा असतील तर, ठीक आहे, स्फोटके किंवा दारुगोळा जर असतील तर ते सुटकेस न उघडता आपण त्याच्यामधील हे स्फोटके किंवा दारुगोळा पाहू शकतो. सर्वांना माहित असेल, ज्यावेळेस आपण रेल्वे स्टेशन, एअरपोर्ट वगैरे जात असतो त्यावेळेस असे कमान असतील, त्या कमानीमधून आपल्याला जावं लागतं. ठीक आहे, तर त्याच्यामध्ये काय असतं, हे एक्सरे वगैरे असतात. समजा आपल्याकडे काय असेल आपल्या बॅगमध्ये वगैरे तर ते त्याच्यामध्ये चेक करत असतात. प्लस ज्यावेळेस आपण बॉम्ब स्क्वॉड वगैरे आपण घटनास्थळी पाचारण करत असतो त्या त्या मेटल डिटेक्टरने काय करत असतात, इकडे तिकडे शोधत असतात. तर त्या मेटल डिटेक्टरमध्ये सुद्धा हे एक्सरे लावलेले असतात. त्याच्यामुळे काय होतं, त्यांना असा कुठला एखादा स्फोटक पदार्थ, बॉम्ब किंवा दारुगोळा असेल तर तो डिटेक्ट केला जातो. परत पुढचं बघा, अतिशय महत्त्वाचा उपयोग आहे तो म्हणजे काय, तर बनावट नाणी. फॉरेन्सिक सायन्समध्ये क्वेश्चन डॉक्युमेंट वादग्रस्त दस्तावेज आहे या विभागामध्ये, किंवा आपल्याला जो भौतिकशास्त्र विभाग आहे फिजिक्स डिव्हिजन, त्या डिव्हिजनमध्ये आपण एखादी नाणं असेल तर ते नाणं ओरिजिनल आहे का डुप्लिकेट आहे, खरं नाणं आहे की बनावट नाणं आहे आपण शोधत असतो. तर ते शोधण्यासाठी आपण हे एक्सरे किरणे वापरत असतो. त्याचप्रमाणे बनावट कातडी, आता हे बनावट कातडी आपल्याला कुठे मिळतात, तर जे वाईल्ड लाईफ क्राईम्स असतात, ठीक आहे, जे महत्वाचे जे वन्यजीव असतात, उदाहरणार्थ लायन असेल, ठीक आहे, म्हणजे वाघ असेल, सिंह असेल किंवा हरिण असेल, यांची शिकार केली जाते आणि त्यांची कातडी बाजारामध्ये विकली जातात. मग ते कातडं कोणाचं कातडं आहे, ओरिजिनल आहे, बनावट आहे, हे शोधण्यासाठी आपण या एक्सरे किरणांचा वापर करत असतो. ठीक आहे, तर अशा पद्धतीने एक किरण झालं आपलं, त्याला आपण क्षय किरण किंवा xrays म्हणतो. आता पुढचं किरण पाहूया आपण. बघा पुढचं किरण आहे महत्वाचं, त्याला म्हणतो आपण इन्फ्रारेड किरणे किंवा त्यालाच आपण अवरक्त किरणे म्हणतो. यालाच इन शॉर्ट आपण I R raise असंही सुद्धा म्हणत असतो. ठीक आहे, I R हा कोणाचा लॉंग फॉर्म आहे, तर I R म्हणजेच इन्फ्रारेड किरणे, त्याला मराठीमध्ये आपण म्हणतो अवरक्त किरणे. आता ही अवरक्त किरणे आपण कुठे वापरत असतो बघा, या अवरक्त किरणाचा उपयोग आहे आपल्याला महत्वाचा, तो म्हणजे जर एखादा दस्तावेज असेल आणि हे दस्तावेज जर जळालेला असेल, ठीक आहे, त्याला आपण इंग्लिशमध्ये म्हणतो बर्न डॉक्युमेंट. ठीक आहे, तर या बर्न डॉक्युमेंटवरती किंवा जळालेल्या दस्तावेजावरती काय मजकूर लिहिला होता तो मजकूर वाचण्यासाठी आपण या अवरक्त किरणांचा उपयोग करतो. बघा, जे आपले न्यूजपेपर वगैरे असेल, या न्यूजपेपरवरती जर आपण त्याला जाळलं तर त्याच्यावरती जे काय रायटिंग असते हे आपल्याला उघड्या डोळ्याने थोडीफार दिसू शकते, परंतु बाकीचे जे डॉक्युमेंट असतात त्याच्यावरती काय लिहिलं होतं हे पाहण्यासाठी आपण या किरणांचा वापर करू शकतो. नंतर पुढचा उपयोग आहे बघा, तो म्हणजे तो सुद्धा वादग्रस्त दस्तावेज याच विभागामध्ये केला जातो, तो म्हणजे कोणता, तर शाई, रंग आणि वेगवेगळे डाग तपासण्यासाठी सुद्धा आपण या अवरक्त किरणांचा उपयोग करू शकतो. आणि प्लस समजा एखादा आपल्याला बेवारस पत्र वगैरे आलं असेल, त्याला आपण अनॉनिमस लेटर असं म्हणतो इंग्लिशमध्ये, म्हणजे कोणतंही नाव लिहिता एखादं पत्र आलं असेल, धमकीचं पत्र आलं असेल, ठीक आहे, जे आपण आय डीज पाहिले होते एक्सप्लोजिव्हमध्ये, त्याच्यामध्ये आपल्याला लेटर बॉम्ब वगैरे येत असतो. ठीक आहे, मग अशा वेळेस आपल्याला काय करतो आपण ते लेटर बॉम्ब वगैरे आपण एक्सरे मध्ये चेक करू शकतो. ठीक आहे, किंवा समजा असं एखादं पत्र असेल त्याच्यामध्ये काय लिहिलं असेल तर ते आपण ते लेटर किंवा ते पत्र किंवा तो लिफाफा न उघडता आपण त्याच्यामध्ये काय जो मजकूर लिहिला असेल तो मजकूर वाचण्यासाठी सुद्धा आपण या अवरक्त किरणांचा उपयोग करून घेत असतो.
ठीक आहे. तर हे झालं आपलं दुसरं किरण महत्वाचं, त्याला म्हणतो आपण I R H किंवा अवरक्त किरण. बघा, अशा सोप्या भाषेमध्ये आपण आपल्याकडे डिपार्टमेंटल पी एस I मुख्य परीक्षेसाठी फोरेन्सिक सायन्स आणि फॉरेन्सिक मेडिसिन याची आपल्याकडे लाईव्ह बॅच चालू आहे. प्लस आपल्याकडे रेकॉर्डेड बॅच सुद्धा अवेलेबल आहे आणि आपल्याकडे दोन दिवसाची फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच सुद्धा उपलब्ध आहे. ठीक आहे. आपण स्वतः हे फोरेन्सिक सायन्स आणि फॉरेन्सिक मेडिसिन शिकवत आहे. गेल्या दहा वर्ष आपण या क्षेत्रामध्ये कार्यरत आहे. तर आपण सोप्या भाषेमध्ये हे सर्व आपल्या बॅचमध्ये एक्सप्लेन केलेलं आहे. हा नंबर आहे, पुढील माहितीसाठी तुम्ही याच्यावरती कॉन्टॅक्ट करू शकता. आता पुढील महत्त्वाचं आपल्याला पाहायचं आहे किरण, त्या किरणाला म्हणतो आपण अतिनील किरणे आणि या किरणाचा भरपूर उपयोग आहे. याच्यावरती परीक्षेमध्ये सुद्धा भरपूर प्रश्न येऊन गेलेले आहेत. तर बघा, पहिलं किरण, पुढचं महत्त्वाचं किरण आहे त्याला म्हणतो आपण अतिनील किरणे, त्यालाच आपण इंग्लिशमध्ये अल्ट्राव्हायोलेट Rays म्हणतो. इन शॉर्टमध्ये त्याला आपण युव्ही Rays म्हणतो. युव्ही म्हणजे यू म्हणजे अल्ट्रा, व्ही म्हणजे व्हायलेट, अल्ट्राव्हायोलेट Rays किंवा त्यालाच आपण मराठीमध्ये अतिनील किरणे असं म्हणत असतो. याचा बघा पहिला आणि अत्यंत महत्त्वाचा उपयोग आहे तो म्हणजे काय, तर न दिसणाऱ्या द्रव्याने लिहिलेली अक्षरे. कोणत्या द्रव्याने? न दिसणाऱ्या द्रव्याने लिहिलेली अक्षरे, त्यालाच आपण म्हणतो इनविजिबल रायटिंग्स वाचण्यासाठी. आता इनविजिबल रायटिंग हा वादग्रस्त दस्तावेजामध्ये वापरला जातं. तर इनविजिबल रायटिंग म्हणजे काय, तर विशेषतः फॉर एक्झाम्पल आपण म्हणू शकतो लेमन ज्यूस असेल, फळांचा ज्यूस असेल, मिल्क असेल किंवा सलावा म्हणजे आपली लाळ असेल, यावरून काय केलं जातं, याचा वापर करून सफेद किंवा पांढऱ्या कागदावरती लिहिलं जातं आणि तो कागद पुढे ट्रान्सफर केला जातो. ठीक आहे. आणि त्याच्यावरती आपण जर उघड्या डोळ्याने पाहिलं तर आपल्याला एकदम कोरा दिसतो, काही त्याच्यावरती अक्षरे दिसत नाहीत. परंतु तोच जर कागद आपण अल्ट्राव्हायोलेट रेजच्या किंवा जो युव्ही कॅबिनेट असतो, सर्वांनी पाहिला असेल, जे आपण बँकामध्ये जातो, बँकामध्ये जे आपल्या नोटा वगैरे चेक करतात, ठीक आहे, तर त्या युव्ही लाईटमध्येच आपण तो पाहत असतो. तर हे आपण न दिसणाऱ्या द्रव्याने लिहिलेले जे मजकूर असेल किंवा जे डॉक्युमेंट असेल ते आपण या युव्ही लाईटच्या अंदर आपण त्यांना पाहू शकतो, वाचू शकतो. ठीक आहे. दुसरा उपयोग काय बघा, सेकंड नंबरवाला, दस्तावेजावरील झालेली खडाखोड. ठीक आहे. खडाखोड म्हणजे समजा काय लिहिलं असेल आणि लिहिलेलं असेल तर ते असं आपण खडाखोड केलं असेल तर ते खडाखोड केल्यानंतर त्याच्या पहिलं जे अक्षर होतं ओरिजिनल अक्षर ते काय आहे हे शोधण्यासाठी सुद्धा आपण या युव्ही लाईटचा आपण उपयोग करू शकतो. आणि आता सांगितल्याप्रमाणे आपण जे बँकेमध्ये वगैरे वापरतो, उदाहरणार्थ तिसरा बघा याचा उपयोग आहे तो म्हणजे नकली नोटा असतील, एखादा पासपोर्ट पासपोर्ट असेल, चेक असेल, डिमांड ड्राफ्ट असेल, बॉन्ड पेपर असेल, लॉटरीचं तिकीट असेल, पोस्ट तिकीट असेल, हे सर्व तिकिटे तपासण्यासाठी आपण काय करतो, अल्ट्राव्हायोलेट लाईटचा आपण उपयोग करत असतो. बरोबर. काय असतं या अल्ट्राव्हायोलेट लाईटमध्ये, फॉर एक्झाम्पल जर आपण करन्सी नोट पाहिली तर करन्सी नोटमध्ये काय असतं, चलनी नोटमध्ये आपण त्याला त्याच्यामध्ये एक आपला थ्रेड असतो, थ्रेड, ठीक आहे, सिक्युरिटी थ्रेड म्हणतो आपण त्याला, किंवा त्याच्यामध्ये वेगवेगळे फ्लोरेसंट फायबर्स असतात, वॉटर मार्क्स असतात, सिक्युरिटी फीचर्स सारे, हे सारे आपल्याला त्या युव्ही लाईटमध्ये दिसत असतात. आणि त्याच्यावरून आपण सांगतो की ती दिलेली नोट आहे ती खरी आहे किंवा खोटी आहे.
बरोबर का? यासाठी आपण या युव्ही लाईटचा उपयोग करतो. त्याचप्रमाणे जो पासपोर्ट असेल त्या पासपोर्टमध्ये पण सिक्युरिटी फीचर्स असतात, फ्लोरोसंट फायबर्स असतात, हे फायबर्स सुद्धा आपण त्या युव्ही लाईटमध्ये पाहू शकतो. मग अशाच पद्धतीने आपला जो बॉन्ड पेपर असेल, डिमांड ड्राफ्ट असेल किंवा एखादं पोस्टाचं तिकीट असेल, लॉटरीचं तिकीट असेल किंवा इतर कोणतंही तिकीट असेल महत्त्वाचं, ते सर्व आपण या युव्ही लाईटमध्ये आपण पाहत असतो. नंतर बघा जो आपला अंगुली मुद्रा होता, अंगुली मुद्रामध्ये जे आपण पाहतो की रंगीत पृष्ठभागावरील जे बोटांचे ठसे असतील, ठीक आहे, एखादा रंगीत पृष्ठभाग असेल तर त्या पृष्ठभागावरती जर बोटांचे ठसे असतील तर ते बोटांचे ठसे आपल्याला त्या रंगामुळे दिसत नाहीत. तर त्या रंगामध्ये आपण जे बोटांचे ठसे असतील ते पाहण्यासाठी आपण या युव्ही लाईटचा किंवा अतिनील किरणांचा आपण उपयोग करू शकतो, बरोबर. आणि पुढचा अतिशय महत्त्वाचा उपयोग आहे बघा, त्याला म्हणतो आपण काय तर रक्ताचे किंवा वीर्याचे डाग तपासण्यासाठी. हा अतिशय महत्त्वाचा आहे बघा, रक्ताचे आणि वीर्याचे डाग तपासण्यासाठी. आपल्याला माहिती आहे बऱ्याच वेळेला आपल्याला आपण घटनास्थळी जातो त्यावेळेस आपल्याला त्या कपड्यावरती रक्ताचे डाग मिळतात, वीर्याचे डाग मिळतात किंवा एखाद्या लाळेचे डाग मिळतात, सलाव्याचे डाग किंवा युरिनचे डाग वगैरे मिळत असतात किंवा इतर कुठल्याही रंगाचे डाग मिळतात. मग तो डाग विशिष्ट कोणत्या प्रकारचा आहे हे आपण पाहण्यासाठी काय करतो, तो कपडा असेल किंवा जो कुठला आपला एक्झिबिट असेल त्या कपड्याला आपण काय करतो, ईव्ही कॅबिनेटमध्ये किंवा त्या ईव्ही चेंबरमध्ये किंवा या अतिनील किरणामध्ये आपण त्याला पाहत असतो, ठीक आहे. मग परीक्षेमध्ये बघा आता हे सर्व विचारून बऱ्यापैकी विचारलेलं आहे. आता याच्यावरती भविष्यात कोणता प्रश्न येऊ शकतो त्याच्यानुसार बघा, फॉर एक्झाम्पल आताच पाहिलं आपण की या अतिनील किरणांचा उपयोग आपण या रक्ताचे डाग आहेत का नाहीत, हा जो डाग आहे तो रक्ताचा डाग आहे का नाही आपण शोधण्यासाठी वापरतो. मग असा प्रश्न येऊ शकतो की अतिनील किरणामध्ये रक्ताचा डाग कोणत्या रंगाचा दिसतो, बरोबर. आता रक्त म्हटलंय, आपल्याला जर माहित नसेल तर आपण म्हणू शकतो रक्त आहे, त्याच्यामुळे काय बोलतो लाल रंगाचा दिसेल, ठीक आहे. परंतु जर आपण अतिनील किरणाखाली असं कापड असेल की त्या कपड्यावरती रक्ताचा डाग असेल, तो डाग जर आपण या अल्ट्राव्हायोलेट किरणांच्या खाली जर पाहिला तर तो डाग आपल्याला काळ्या रंगाचा दिसतो. हे बघा लक्षात घ्या, महत्वाचं आहे, भविष्यात परीक्षेला हा प्रश्न येऊ शकतो की अतिनील किरणांच्या खाली रक्ताचे डाग कोणत्या रंगाचे दिसतात किंवा टिंबटिंब रंगाचे दिसतात, तर तो डाग आपल्याला काळ्या रंगाचा दिसतो. त्याचप्रमाणे पुढचा एक आपला महत्वाचा पुरावा असतो, त्याला म्हणतो आपण वीर्याचे डाग किंवा सिमेंटचे डाग, बरोबर का. मग यांना सुद्धा बघा इथं आपण पाहिले वीर्याचे डाग सुद्धा आपण या अतिनील किरणाखाली पाहतो. मग ते कोणत्या रंगाचे दिसतात, तर अतिनील किरणामध्ये वीर्याचे डाग हे आपल्याला निळसर पांढऱ्या रंगाचे दिसतात. हे अतिशय महत्वाचं आहे. याच्यावरती सुद्धा परीक्षेमध्ये प्रश्न येऊ शकतो की अतिनील किरणामध्ये वीर्याचे डाग हे टिंबटिंब रंगाचे दिसतात, तर वीर्य किंवा सिमेंट हे आपल्याला अतिनील किरणामध्ये निळसर पांढऱ्या रंगाचं दिसतं. हे दोन पॉईंट नोट डाऊन करून ठेवा, याच्यावरती प्रश्न येण्याची शक्यता खूप आहे, ठीक आहे. पुढचा डाग आपण पाहूया याचा उपयोग अतिनील किरणांचा, तो म्हणजे नेक्स्ट आहे तो म्हणजे काय, तर जर आपलं स्टॅम्प तिकीट असेल ते एकदा चिटकवलेलं असेल, ठीक आहे, समजा पोस्टाचं तिकीट असेल किंवा स्टॅम्पचं तिकीट असेल ते आपण एका डॉक्युमेंटवरती चिटकवलं आणि नंतर तिथून काय केलं ते काढलं आणि आपण नवीन डॉक्युमेंटवरती चिटकवलं, ठीक आहे. तर अशा वेळेस त्याच्यामध्ये काय केलेला असतो, डिंकाचा डाग तपासण्यासाठी सुद्धा आपण हे अल्ट्राव्हायोलेट रेज आपण वापरत असतो, बरोबर. तर बघा अशा सोप्या पद्धतीनेच आपल्याकडे प्रत्येक आपण कन्सेप्ट असेल ते एक्सप्लेन केलेले आहे. त्याच पद्धतीने आपल्याकडे आपण डिपार्टमेंटल पी एस आयसाठी काय आपला जो फॉरेन्सिक सायन्स आणि फॉरेन्सिक मेडिसिन आहे त्याच्यावरती आपण टेस्ट सिरीज सुद्धा आपण काय केलेलं आहे, आपण आपल्याकडे अवेलेबल आहे. आपण दहा टेस्ट सिरीज याच्यामध्ये घेतलेले आहेत फक्त फोरेन्सिक सायन्स आणि फॉरेन्सिक मेडिसिन. जर तुम्हाला ते हवे असतील किंवा याचं आपलं स्पष्टीकरण वगैरे पाहिजे असेल तर बघा तुम्ही या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. जे आपल्याला बघा अशा प्रकारचे प्रश्न आहेत, असे प्रश्न आणि संभाव्य प्रश्न आपल्याला कशा प्रकारे येतील हे प्रश्न आपण सगळं याच्यामध्ये एक्सप्लेन केलेला आहे. प्लस आपल्याकडे डिपार्टमेंटल पी एस आयसाठी मुख्य परीक्षेची बॅच सुद्धा उपलब्ध आहे. जे महत्त्वाचे टॉपिक आहेत फॉरेन्सिक सायन्स, फॉरेन्सिक मेडिसिनचे, यांना आपण अतिशय सोप्या भाषेमध्ये वैज्ञानिक पद्धतीने आपल्याला समजेल अशा भाषेमध्ये आपण त्यांना स्पष्ट केलेलं आहे. त्याचप्रमाणे आपल्याकडे बघा दोन दिवसांची फास्ट ट्रॅक बॅच सुद्धा उपलब्ध आहे. दोन दिवसामध्ये आपण फॉरेन्सिक सायन्स आणि फॉरेन्सिक मेडिसिन परीक्षेच्या दृष्टिकोनातून पॉईंट वाईज, नोट्स वाईज जे महत्त्वाचे टॉपिक असतात ते टॉपिक आपण याच्यामध्ये कव्हर करणार आहोत. ठीक आहे, तर आजच्या लेक्चरमध्ये आपण इथंच थांबूया. तुम्हाला हे लेक्चर कसं वाटलं नक्की खाली कमेंट करून सांगा. लेक्चर आवडलं असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. ठीक आहे, आणि तुम्हाला भविष्यामध्ये कोणता टॉपिक आपल्याला फॉरेन्सिक सायन्स किंवा मेडिसिन मधला आहे की तो तुम्हाला समजलं नसेल तो सांगा, आपण त्या टॉपिकवरती एकदम साध्या सोप्या भाषेमध्ये व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करूया. ठीक आहे, तर आजच्या लेक्चरमध्ये आपण इथेच थांबूया. Thank you.